दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इलेक्टोरल बॉन्डद्वारे भाजपने पैसे घेतलेल्या मद्य कंपनीला महाराष्ट्र सरकारने घाईघाईत एकशे पंधरा कोटींची करमाफी केल्याचे व महाराष्ट्रात मद्य घोटाळा झाल्याचा आरोप आपचे युवा नेते स्वप्नील घिया यांनी केलाय. महाराष्ट्रात शिंदे फडणवीस अजित पवार सरकारने सुला वाईनयार्ड्सचा एकशे पंधरा कोटींचा अबकारी कर माफ केला. भाजपने इलेक्टोरल बॉन्ड दिलेल्या कंपनीला आचारसंहिता लागू होण्याआधी घाईघाईने दिलेली करमाफी संशयास्पद असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. सन दोन हजार सहा ते दोन हजार चौदा दरम्यान सुला वाईनयार्ड्स या वाईन उत्पादन कंपनीने महाराष्ट्र शासनाचा अबकारी कर एकशे पंधरा कोटी इतका बुडवल्याचा संशय आल्याने नाशिकचे तत्कालीन जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांनी संबंधित कंपनीला नोटीस पाठवत तात्काळ शासकीय कर चुकता करण्याबाबत कळवले होते. मात्र सातत्याने कंपनीने देखील चालढकल करत दोन हजार चोवीस पर्यंत कर भरण्यास नकार दिला. या दरम्यान दोन हजार अठरा साली सर्व मद्य उत्पादक कंपन्यांची संघटना म्हणजेच I W P A या संदर्भात तोडगा काढण्यासाठी भाजप नेते तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन घेऊन गेले असता त्यांनी जैन समितीची स्थापना केली होती. एकतीस जुलै दोन हजार तेवीसला देखील महाराष्ट्र शासनाने सदर मद्य उत्पादक कंपनीस कर भरणा करण्याबाबत नोटीस पाठवली असता बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये खळबळ निर्माण होऊन कंपनीचे शेअर तब्बल साठ टक्क्यांनी खाली आला. राज्यात बनलेली वाईन देशाबाहेर निर्यात केल्यास अबकारी कर माफ असेल अशी महाराष्ट्र शासनाची योजना असताना सुलासहित अनेक मद्य उत्पादक कंपनींनी आयात केलेल्या वाईनच्या बाबतीत ही योजना लागू असल्याचा चुकीचा अर्थ काढून कर बुडवला. असे असताना राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या उत्पादनावरील मूळ कर बुडीत खात्यात टाकण्याचा अत्यंत चुकीचा निर्णय महाराष्ट्र शासनातर्फे गुपचूप पद्धतीने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधी म्हणजेच सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सदर कर भरण्याबाबतची नोटीस अबकारी खात्यामार्फत मागे घेण्यात आली. याबाबत अधिक माहिती आपचे युवा नेते स्वप्नील घिया यांनी दिली आहे.
नमस्कार, मी स्वप्नील घिया, आम आदमी पार्टी Nashik. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर होण्याच्या थोड्याच दिवस अगोदर महाराष्ट्र सरकारने एकशे पंधरा कोटी रुपयांचा मद्य घोटाळा केलेला आहे असं उघडकीस आलेलं आहे. दोन हजार सहा ते दोन हजार चौदा या काळात नाशिकमधल्या मद्य उत्पादन करणाऱ्या सुला विनयार्ड्स या कंपनीचे एकशे पंधरा कोटी रुपयांचे अबकारी कर बाकी होते.
सात मार्च दोन हजार चोवीस रोजी एक निर्णय घेऊन शास महाराष्ट्र शासनाने एकशे पंधरा कोटी रुपयांचा हा अबकारी कर अचानक रद्द करून टाकला. त्या संदर्भात मेनस्ट्रीम मीडियामध्ये कुठेही कोणतीही माहिती, शासनाच्या कोणत्याही वेबसाईटवर या संदर्भात कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही आहे. ज्यावेळेस सुला विनयार्ड्स या कंपनीने मागचे आपले काही जे इश्यूज आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मुंबई येथे या संदर्भातला झालेला महाराष्ट्र शासनाचा निर्णय याची माहिती बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला दिली, त्यावेळेस ही गोष्ट फुटली आणि त्यानुसार मद्य संदर्भातले जे काही स्टॉक एक्सचेंज आहेत त्याचे जे स्टॉक आहे त्यांचा भाव चार टक्क्यांनी वाढला. तिथून ती माहिती लीक झालेली आहे. आणि यासोबतच एक गोष्ट आपल्यास मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की भारतीय जनता पक्षाला सुला विनयार्ड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनी तब्बल सात इलेक्टोरल बॉन्ड एक एक लाख रुपयांचे पाच आणि दहा दहा लाख रुपयांचे दोन असे करून पंचवीस लाख रुपये इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला दिल्याचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी स्टेट बँक ऑफ इंडियाकडून मिळालेल्या इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भातल्या माहितीच्या तिथून आपणास लक्षात येतं. जर एखाद्या उत्पादनाच्या मूळ कराला बुडीत खात्यात टाकण्याचा महाराष्ट्र राज्याच्या एकोणीसशे साठच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. जर एखादा दंड असेल, शास्ती असेल तर त्या त्याला कमी करण्याचा निर्णय असू शकतो, मात्र एखाद्या उत्पादनाच्या मूळ एखाद्या उत्पादनाच्या मूळ कराला बुडीत खात्यात टाकण्याचा अतिशय वाईट असा हा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात एकशे पंधरा कोटी रुपयांचा मद्य घोटाळा या ठिकाणी उघडकीस येतोय. अतिशय वाईट अशी अशा प्रकारची ही गोष्ट आहे आणि त्याचा तपास झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी आम आदमी पार्टी Nashik च्या वतीने करत आहोत.
दरम्यान इलेक्टोरल बॉन्डद्वारे भाजपने पैसे घेतलेल्या मद्य कंपनीला महाराष्ट्र सरकारने घाईघाईत एकशे पंधरा कोटींची करमाफी केल्याचे उघडकीस आल्याने सामान्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.